नमस्कार. आज माघ शुक्ल एकादशी शके एकोणीसशे पस्तीस. सादर करीत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. मॉलच्या बांधकामात वीस टक्के जागा आठवडा बाजारासाठी राखीव ठेवण्याची धर्मराज्य पक्षाची मागणी. गेल्या दोन दिवसापासून वातावरणातील गारव्यात वाढ आणि निवडणुका संपल्या की राजकारण बाजूला ठेवून शहराच्या विकासाचा विचार करावा, शरद पवार. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे, पण काही क्षणातच.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
इतर जिल्ह्यांचे आणि ठाण्याचे प्रश्न वेगळे असून ठाण्याच्या प्रश्नांवर मार्ग काढण्यासाठी वेळप्रसंगी जागतिक बँकेकडून मदत घेण्याचा प्रयत्न केला जाईल, असं प्रतिपादन केंद्रीय कृषीमंत्री शरद पवार यांनी ठाण्यात बोलताना केलं. ठाण्यातील ढोकाळी इथे बहुचर्चित इंडोर स्टेडियमचं उद्घाटन शरद पवार यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. ठाणे जिल्ह्यात सात महापालिका असून या जिल्ह्याचे प्रश्न वेगळे आहेत. निवडणुका झाल्यानंतर जे कोणी नवीन प्रतिनिधी येतील त्यांनी आपल्याला भेटावं, आपण या प्रश्नी सर्वतोपरी सहकार्य करण्यास तयार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. ठाणे महापालिकेच्या सुविधा भूखंडावर हे स्टेडियम उभारलं असून यासाठी खासदार संजीव नाईक यांनी काही खासदार निधी उपलब्ध करून दिला होता. राजकीय नेत्यांनी आपलं राजकीय वैमनस्य हे निवडणुकांपुरतंच मर्यादित ठेवावं, निवडणुका संपल्या की शहराच्या विकासाचा प्रयत्न करावा आणि हा विकास करताना राजकारण दूर ठेवावं, असा सल्लाही शरद पवार यांनी यावेळी दिला. या सोहळ्यात टोले कोपरखळ्या मारत विविध लोकप्रतिनिधींनी शहकाटशहाचं राजकारण केलं.
गेल्या दोन दिवसात हवेतील गारव्यात पुन्हा वाढ झाली आहे. गेल्या आठवड्यात थंडी संपली असं वातावरण निर्माण झालं होतं. हवेतील उष्म्यात जवळपास दहा अंश सेल्सिअसनी वाढ झाली होती. त्यामुळे हवेत उष्मा जाणवत होता. मात्र गेल्या दोन दिवसापासून पुन्हा सुखद गारवा अनुभवायला मिळत आहे. थंडी संपली म्हणून कपाटात टाकलेले स्वेटर, मफलर पुन्हा सकाळी दिसू लागले आहेत. सकाळी आणि संध्याकाळनंतर अंगाला बोचणारा गारवा सध्या जाणवत आहे. तापमान जवळपास आठ अंशांनी उतरलं असून सध्या तापमानाचा काटा सतरा अठरा सेल्सिअसवर दिसत आहे. पूर्वेकडून आलेल्या गार वाऱ्यामुळे सध्या ही थंडी जाणवत असल्याचं सांगितलं जातं. पुढील दोन दिवस तरी हा गारवा असाच कायम राहणार असल्याचं दिसत आहे. श्रीरंग शिक्षण संस्थेतर्फे ऊर्जा दोन हजार चौदा या अंतर्गत विज्ञान आणि संशोधन प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. विद्यार्थ्यांचा वैज्ञानिक दृष्टिकोन वाढीस लागावा आणि त्यांच्या कल्पनाशक्ती तसंच बुद्धिमत्तेतून त्यांना स्वतःला सिद्ध करून दाखवण्यासाठी सक्षम आणि निरोगी व्यासपीठ उपलब्ध व्हावं या उद्देशाने या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. यंदा या प्रदर्शनाचा विषय ऊर्जा हा होता. प्रदर्शनाबरोबरच प्रश्नमंजुषा, वनस्पती ओळखणं, पक्ष्यांचे आवाज ओळखणं अशा विविध स्पर्धांचं आयोजनही यावेळी करण्यात आलं होतं. श्रीरंग विद्यालयातर्फे दोन हजार दोन पासून राष्ट्रीय बालविज्ञान परिषदेत सहभाग घेतला जात आहे. शाळेने आत्तापर्यंत अडतीस विज्ञान प्रकल्प सादर केले असून त्यापैकी एकोणतीस प्रकल्पांची राष्ट्रीय स्तरावर निवड झाली आहे. Biological seed dressing on field and growth of crop या प्रकल्पास आंतरराष्ट्रीय स्तरावर पारितोषिक मिळालं होतं. यावर्षी दिल्लीत झालेल्या प्रदर्शनात शाळेला राष्ट्रीय पातळीवर इन्स्पायर अवॉर्ड प्राप्त झाला आहे. कोळी बांधवांसाठी मुंबई महापालिकेच्या माध्यमातून अल्पदरात गाळे देण्याची योजना राबवावी अशी मागणी महाराष्ट्र कोळी समाज संघाचे अध्यक्ष अनंत तरे यांनी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याकडे केली आहे. युती सत्तेवर असताना झुणका भाकर केंद्र सुरू करण्यात आली होती. त्यामुळे हजारो बेरोजगारांना स्वयंरोजगार मिळाला होता. उद्धव ठाकरे यांच्या संकल्पनेतील शिववडा या अभिनव उपक्रमानंही असंख्यांना रोजीरोटीचा मार्ग मिळवून दिला होता. झुणका भाकर आणि शिववडा उपक्रमाच्या धर्तीवर मुंबईतील खवय्यांना ताजे आणि गरमागरम मासे, चिंबोरी, जवळ्याची भजी, कोलंबीचं लोणचं आणि खापरीवरच्या भाकऱ्या मिळाव्यात यासाठी मुंबई महापालिकेच्या माध्यमातून कुलाबा ते दहिसरपर्यंतच्या स्थानिक मूळ भूमिपुत्र कोळी बांधवांना जागेसहित गाळे देण्याची योजना राबवावी अशी मागणी अनंत तरे यांनी केली आहे. उद्धव ठाकरे यांनी या संदर्भात महापौर आणि स्थायी समिती अध्यक्ष आणि महापालिका अधिकाऱ्यांबरोबर बैठक बोलवली जाईल आणि त्यावेळी कोळी समाज संघाच्या प्रतिनिधींनाही बोलवलं जाईल असं आश्वासन दिलं आहे.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम.
डॉक्टर आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात I V F आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. पासष्ट वर्षांची निरंतर सेवा.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
रोटरी क्लब ऑफ ठाणे हिल्सच्या वतीने अपंग, मूकबधीर तसंच गतिमंद विद्यार्थ्यांसाठी विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धांमध्ये धावणे, चित्रकला तसंच हस्तव्यवसायाच्या स्पर्धा घेण्यात आल्या. विविध सत्तावीस शाळांमधील सुमारे पाचशेहून अधिक विद्यार्थी या स्पर्धेत सहभागी झाले होते. मॅरेथॉन स्पर्धेमध्ये या मुलांना सहभागी होता येत नसल्याने खास या मुलांसाठी या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. गेली पंधरा वर्षे या स्पर्धेचं आयोजन केलं जात आहे. आदिवासींना गावात काम मिळावं यासाठी सुरू करण्यात आलेल्या विविध योजनांचे पैसे वेळेवर मिळत नसल्याच्या तक्रारी आदिवासी शेतकऱ्यांकडून केल्या जात आहेत. आदिवासींना गावात काम उपलब्ध व्हावं यासाठी शासनाने रोजगार हमी, मनरेगासारख्या अनेक योजना सुरू केल्या. जव्हार तालुक्यात सामाजिक वनीकरणामार्फत पाथर्डी, डोंगरवाडी, धानोशी या गावातील आदिवासी शेतकऱ्यांना खाजगी पडीक जमिनीवर रोजगार हमी योजनेअंतर्गत रोप लागवड करून पुढील तीन वर्ष संगोपन करायचं काम देण्यात आलं होतं. पण तीन वर्ष उलटूनही पंचेचाळीस आदिवासी शेतकऱ्यांना या कामाचे पैसेच मिळाले नाहीत. शासनाकडून पैसे आले नसल्याची कारणं यासाठी पुढे केली जातात. या शेतकऱ्यांनी आदिवासी विकास राज्यमंत्री राजेंद्र गावित, भारतीय जनता पक्षाचे आमदार चिंतामण वनगा यांनाही निवेदनं दिली आहेत. काम करून तीन वर्ष उलटली तरी कामाचे पैसे मिळत नसल्याने आदिवासी शेतकरी शासकीय योजना घेण्यास धजावत नसल्याचं दिसत आहे.
ठाण्यामध्ये उभ्या राहत असलेल्या मॉलच्या बांधकामात वीस टक्के जागा आठवडा बाजारासाठी राखीव ठेवण्याकरता विकास नियंत्रण नियमावलीत आवश्यक तो बदल करावा, अशी मागणी धर्मराज्य पक्षाचे उपाध्यक्ष नितीन देशपांडे यांनी पालिका आयुक्तांकडे एका निवेदनाद्वारे केली आहे. ठाणेकरांच्या करातून बांधलेल्या मंड्या रिकाम्या असताना स्थायी समिती याबाबत काही करत नाही. मात्र आठवडा बाजारांवर बंदी घालण्याचा अजब निर्णय घेऊन ग्रामीण भागाला परावलंबी करण्याचा उद्योग करत असल्याचा आरोप धर्मराज्य पक्षाचे उपाध्यक्ष नितीन देशपांडे यांनी पालिका आयुक्तांना दिलेल्या निवेदनात केला आहे. आठवडा बाजारात व्यवसाय करणारी बहुसंख्य मराठी मंडळी असताना त्यांना देशोधडीला लावलं जात आहे. शहरातील रस्ते पदपथ अडवून अनधिकृतपणे भरणाऱ्या आठवडा बाजारांवरील बंदीची कडक अंमलबजावणी करण्याचा निर्णय स्थायी समितीने घेतला आहे. आठवडा बाजाराला प्राचीन इतिहास असून ग्रामीण भागातील गरीब या बाजारात वस्तूंची खरेदी विक्री करतात. गरीब जनतेला आर्थिक हातभार लावण्यास हाच बाजार उपयुक्त ठरतो. ग्रामीण भागाला स्वावलंबी करणं असं धोरण एकीकडे शासन घेत असताना दुसरीकडे पालिका मात्र विरोधी भूमिका घेत आहे. आठवडा बाजाराला कायदेशीररित्या जागा देऊन या बाजारांचं जतन करावं. ठाण्यामध्ये अनेक मॉल उभारले जात आहेत. या मॉलच्या बांधकामाच्या वीस टक्के जागा ही आठवड्याच्या बाजारासाठी राखून ठेवण्याकरता विकास नियंत्रण नियमावलीत आवश्यक तो बदल करावा आणि या आठवडा बाजारांची ऐतिहासिक वारसा स्थळांमध्ये नोंदणी करावी, अशी मागणी नितीन देशपांडे यांनी केली आहे. ठाणे महापालिकेने अनेक रस्ते रुंद केले, पण या रस्त्यांवर वाहनं उभी राहत असल्याने ती वाहतुकीस अडथळाच ठरत आहेत. जांभळी नाका, स्टेशन रस्ता, खंडेलवाल, कोलबाड, उथळसर, नौपाडा अशा रस्त्यांवर ठाण मांडून बसलेल्या फेरीवाल्यांसाठी मंड्या बांधूनही त्या रिकाम्या आहेत. त्यावर स्थायी समिती कारवाई का करत नाही असा प्रश्नही नितीन देशपांडे यांनी उपस्थित केला आहे.